नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव NATH SAMPRADAY YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अचानक चुकीच्या घडत आहेत का? हे साधे कारण नाही, तुमच्यावर वाईट नजर, करणी किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते. अचानक भीती वाटणे, कोणीतरी कारण नसताना छातीवर दडदड बसले, घाबरल्यासारखे वाटणे, विशेष रात्री वाईट स्वप्ने सतत पडणे, दररोज भयानक गोंधळलेली स्वप्ने पडणे, झोप पूर्ण न होणे, देवाचे नाव घेतल्यावर अस्वस्थ वाटणे, पूर्वी भक्ती करायला आवडायची पण आता देवाचे नाव घेतले की कंटाळा येतो, चिडचिड किंवा डोके दुखते. शरीरात अचानक थकवा येणे, डॉक्टर रिपोर्ट नॉर्मल असूनही अंगात ताकद नसणे, सुस्ती जाणवणे, घरात नकारात्मक वातावरण राहणे, घरात सतत भांडणे, कारण नसताना राग, शांतता न होणे, पूजास्थानात अडचणी, दिवा अगरबत्ती विझणे, अगरबत्ती पेटत नाही, पूजा करताना काही ना काही अडचणी येतच राहतात. महत्त्वाची सूचना, प्रत्येक गोष्ट करणीमुळेच होत नाही, पण ही लक्षणे सतत आणि एकत्र दिसत असली तर दुर्लक्ष करू नका. अचानक आजारपण वाढणे, उपचार चालू असतानाही आराम न मिळणे, एक आजार बरा होतोच तर दुसरा सुरू होणे, पैसे येऊनही टिकत नाही, कमाई होते पण पैसा हातात राहत नाही, अचानक खर्च वाढतो, घरात देवपूजा बंद होणे, कोणीतरी मुद्दाम किंवा नकळत पूजा बंद करतो, देवाचे फोटो काढून ठेवतो. लिंबू, काळी दोरी, मिरच्या आढळणे, घरासमोर, उंबरठ्यावर किंवा वाटेत विचित्र वस्तू दिसणे, विशिष्ट व्यक्तींचा सतत आठवण येणे, एखाद्या व्यक्तीचा चेहरा किंवा आवाज डोक्यातून जात नाही पण अस्वस्थता होणे, डोक्यात जडपणा आणि डोके दुखणे, विशेष संध्याकाळी किंवा मध्यरात्री त्रास वाढणे. स्वतःत बदल, नकारात्मक विचार, मनात सतत अपयश, भीती, निराश, आत्मविश्वास कमी होणे. खास सूचना, खूप महत्त्वाची. या गोष्टी दोन वेळा घडल्या तर घाबरू नका, पण सतत अनेक दिवस आणि एकत्र दिसत असतील तर सावध व्हा. करणी आहे की भ्रम? खात्रीचे संकेत. देवाचे नाव घेतल्यावर त्रास वाढतो का? मंत्र जप, आरती करताना अचानक घाम, चक्कर, रडू येणे. विशेष दिवशी त्रास वाढतो का? अमावस्या, मंगळवार, शनिवार, पौर्णिमा या दिवशी अस्वस्थता वाटणे. घरात पूजा केल्यास वस्तू पडणे, दिवा विझणे, कारण नसताना दिवा विझणे, अगरबत्ती तुटणे असे घडत असेल तर सावधान व्हा. एक दोन वेळा झाले तर घाबरू नका, सतत होत असेल तर लक्ष द्या. नवनाथ महाराजांचे रक्षण उपाय सोपे व सुरक्षित. उपाय 1, दिवा कापूर. उपाय: दररोज संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा, भीमसेनी कापूर जाळा, म्हणावे ओम नमो नाथाय नमः 11 वेळा. उपाय 2, मीठ पाणी शुद्धीकरण. आठवड्यातून एक वेळा एका भांड्यात पाणी घ्या, त्यात खडं मीठ टाका. घरात फिरून ते पाणी टॉयलेट बाहेर सोडा.
उपाय 3, रक्षण मंत्र. सकाळी किंवा रात्री ओम श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज रक्षम कुरु कुरु स्वाहा 21 वेळा. काय करू नये? खूप महत्वाचे नियम. अंधश्रद्धा वाढवण्यावर विश्वास ठेवू नका. पैशासाठी भीती दाखवण्यापासून दूर राहा. देवावरचा विश्वास कधीही सोडू नका. शेवटचा संकेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवनाथ महाराजांची कृपा सर्वांवर राहो. जय नवनाथ महाराज, जय गुरुदेव दत्त महाराज. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.